मनुष्य शरीर पवित्र आहे आणि निंदनीय सुद्धा आहे, ह्या आशयाची एक ओवी भगवंत सांगत आहेत. अध्याय नंबर नऊ, ओवी नंबर दोनशे साठ. देव म्हणतायत, म्हणसी नरदेह पावन परी तो अत्यंत निंद्य जाण, योनीद्वारे ज्याचे जनन पाठीच मरण लागलेसे. अर्थ असा आहे, देव म्हणतायत की नरदेह म्हणजे मनुष्य शरीर हा मोठा पवित्र आहे असे तू म्हणशील, पण तो निंदनीय देखील आहे. याचं कारण असं की नरदेहानेच भगवंताच्या शक्तीची अनुभूती घेता येते. दुसऱ्या कोणत्याही शरीरामध्ये हे वरदान देवाने टाकलेलं नाही. म्हणून या शरीराने भगवंताची प्राप्ती होऊ शकते, म्हणून हे शरीर पवित्र आहे. या शरीरानेच भगवंताचे स्मरण, साधना, भजन, कीर्तन, ज्ञान आणि भक्ती साधता येते, म्हणून या शरीराला पवित्र म्हटलेलं आहे. परंतु दुसरीकडे तो निंद्य देखील आहे, कारण या शरीराचा जन्म अशुद्ध अशा योनी मार्गातून होतो. या शरीराच्या मागे मृत्यू नेहमी लागलेलाच आहे. म्हणजे या शरीरामुळेच अपार दुःख भोगावं लागतं. रोगाचं दुःख शरीरामुळे, मृत्यूचं दुःख शरीरामुळे, म्हातारपणाचं दुःख शरीरामुळे आणि गर्भवास सुद्धा शरीरामुळे. म्हणून अशा दुःखाला सुद्धा कारणीभूत हे शरीरच आहे आणि या शरीराची आसक्तीच माणसाला नरकाकडे घेऊन जाते, म्हणून हे शरीर निंदनीय सुद्धा आहे. म्हणजे जसं एक चाकू चांगल्या कामासाठीही वापरता येतो आणि वाईट कामासाठीही वापरता येतो, चाकूने भाजी चिरून चांगलं स्वादिष्ट भाजी बनवता येते किंवा एखाद्याचा खूनही करता येतो, तसं या शरीराने आपण भगवंताची प्राप्तीही करू शकतो आणि आपण स्वतःला नरकाकडेही घेऊन जाऊ शकतो. अशा प्रकारे शरीर हे पवित्रही आहे आणि शरीर हे निंदनीय सुद्धा आहे, असं या ओवीमध्ये सांगितलेलं आहे.